अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात थोरात विरुद्ध विखे पाटील हा संघर्ष कायमच चर्चेचा विषय ठरलाय. विखे पाटील घराणं काँग्रेस पक्षात असताना सुरू झालेला हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतोच आहे. अशातच आता हा संघर्ष दोन्ही घराण्याच्या पुढच्या पिढीत देखील होण्याची शक्यता आहे आणि त्याच विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात sattawari. अहमदनगर जिल्ह्यात सामाजिकरित्या असो किंवा राजकीयरित्या विखे पाटलांचं इथं कायम वर्चस्व राहिलंय. जिल्ह्यात अनेक असे नेते आहेत ज्यांचं राजकारण हे मुळातच विखे पाटलांना विरोध करून उभं राहिलंय. मग यात कोल्हे, थोरात, गडाख अशी काही नेते मंडळी आहेत यांनी विखे पाटलांचा परंपरागत विरोधच केलाय. याला आणखी एक बाजू शरद पवारांची आहे. ज्यावेळी बाळासाहेब विखे पाटील राजकारणात सक्रिय होते तेव्हा त्यांच्यात आणि पवारांमध्ये संघर्ष होता. सध्या जे विखेंचे विरोधक नगरच्या राजकारणात आहेत त्यांना कुठंतरी ताकद देण्याचं काम शरद पवारांनी त्यावेळी केलं होतं. यात काँग्रेसचे दिग्गज नेते balasaheb thorat देखील होते, जे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून sangamner Vidhansabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. त्या काळात त्यांनी आपला विखे विरोध हा कायम ठेवलाय. तर विखे पाटील घराण्याने देखील वेळोवेळी त्यांना कोंडीत अडकवण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला. बाळासाहेब विखे पाटलांनंतर त्यांचा मुलगा radhakrishna vikhe पाटलांसोबत देखील balasaheb thorat यांचे खटके वारंवार उडतच राहिले. अशातच आता नगर दक्षिण मधून लोकसभेला पराभूत झालेले sujay vikhe patil हे विधानसभेच्या मैदानात उतरणार आहे. यासाठी त्यांनी आपला मोर्चा संगमनेर मतदारसंघाकडे वळवलाय. सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली आहे. तर balasaheb thorat यांची कन्या jayashree thorat देखील संगमनेरमधून लढणार असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वीच जयश्री यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. तसंच लोकसभेत त्यांच्यावर प्रचाराची जबाबदारी देखील देण्यात आली होती. आता जयश्री यांचं सोशल मीडिया जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की त्यांनी मतदारसंघात दौरे, भेटीगाठी घेणं सुरू केलं. त्या सामाजिक कार्यात देखील मोठ्या प्रमाणात सहभागी असतात. अशातच आता अंदाज लावला जातोय की balasaheb thorat हे सिन्नरमधून लढतील तर संगमनेरची जागा ते जयश्री यांच्यासाठी सोडणार आहेत. मात्र सुजय विखे यांनी इथून दावा केल्यामुळे थोरात घराण्याची डोकेदुखी वाढली आहे. विखे पाटील घराण्याचं संस्थात्मक दृष्टीनं संगमनेरमध्ये मोठं जाळ आहे, त्यामुळे याचा फायदा विखे यांना होण्याची शक्यता आहे, जी थोरातांसाठी निगेटिव्ह मध्ये जाणारी बाब आहे. तसंच मंत्री असलेले radhakrishna vikhe patil यांनी देखील वर्षभरापासून संगमनेरमध्ये आपला हस्तक्षेप वाढवलाय. त्यांनी थोरातांच्या जवळच्या माणसांना वेठीस धरण्याचं काम सुरू केलंय, ज्यामुळे थोरातांची पंचायत झाली. त्यामुळे विखे थोरात संघर्ष जोर धरतोय आणि कुठंतरी सुजय विखे आणि jayashree thorat यांच्या माध्यमातून तो पुढच्या पिढीत देखील जोरात असणार हे नक्कीच. असो, एकंदरीत तुम्हाला या संघर्षाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.